शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्याआधी तुमच्या शेतकरी का नंबर वन चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. कापूस आणि सोयाबीन या दोन्ही जे काही शेतकऱ्यांनी पीक आहेत त्यांची नुकसान भरपाई म्हणजे की पीक विमा तुम्हाला उर्वरित पंच्याहत्तर टक्के मिळणार आहे. तर या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे व नेमका किती मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही जुलै ते सप्टेंबर या दरम्यान शेतकऱ्यांचे नुकसान झाले, या नुकसान भरपाई भरून देण्यासाठी शासनाने पंचवीस टक्के अग्रिमची सुरुवात केली. दोन हजार चोवीस पंचवीस जे काही नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचे शेतकरी पीडित झाले आणि शेतकरी दुखावले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी हातभार लागावा म्हणून शासनाने दोन हजार चोवीस पंचवीससाठी पंचवीस टक्के अग्रिमची सुरुवात केली होती व येत्या काहीच कालावधीमध्ये पैसे देण्यात येईल असे सांगण्यात आले होते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे आपल्याला प्राप्तसुद्धा झाले. पण शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे नुकसान खूप सारे झाले व शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा कधी मिळण्याची आशा लागली होती. पण शेतकरी मित्रांनो, तो पंच्याहत्तर टक्के पीक विमा बी पुढे ढकलण्यात आला होता. आता या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे बी वितरण करण्यात येईल असे शासनाने सांगण्यात आले व हे फक्त दोनच पिकासाठी आहे, कापूस आणि सोयाबीन. तर शेतकरी मित्रांनो, या दोन पिकासाठी कोणकोणते जिल्हे समाविष्ट राहणार आहेत ते पाहून घेऊ. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा, जे काही पंचवीस टक्के पीक विमा मिळणार आहे अग्रिम, त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मिळणार आहे. आता यामध्ये तुम्ही म्हणसाल की पंचवीस टक्के कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळाला होता, तर पाचच जिल्हे राज्यातील मंजूर होते, पण उर्वरित जिल्ह्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार का नाही, पण ते जाणून घेण्याआधी आपण पाहूया की खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विम्यासाठी कोणकोणते जिल्हे मंजूर आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चार टप्प्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते पहा. बीड, सांगली, परभणी, धाराशिव, ठाणे, अमरावती, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, सातारा, बुलढाणा, वाशिम, अकोला, जालना, हिंगोली, वर्धा, धुळे, यवतमाळ, नंदुरबार, पालघर, पुणे, सातारा, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, रायगड, सोलापूर, कोल्हापूर, भंडारा, गोंदिया. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे जिल्हे आहेत की या जिल्हे पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये वितरण होणार आहेत. काही शेतकरी म्हणतात की उर्वरित जिल्ह्यांचं काय, तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यांना पण येत्या योग्य काळामध्ये शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिमचे पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव लिहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची मला योग्य ती माहिती देता येईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे पैसे तुम्हाला पैसे तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. येत्या काही दिवसामध्ये किंवा काही कालावधीमध्ये तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. पण त्याआधी तुमचे बँक कार्डला म्हणजे की बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे का नाही ते तपासा व त्याचबरोबर के वाय सी कंप्लीट आहे का नाही ते पण तपासा, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे यशस्वी प्राप्त होतील. अशा प्रकारची ही माहिती होती. ही माहिती कशी वाटली व त्याचबरोबर या माहितीपासून तुम्हाला जर काही लाभ झाला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून अशाच नेहमीच बातम्या तुम्हाला मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के पीक विमा मिळाला असेल तर ओके लिहा व या पंचेचाळीस टक्के पीक विमा पण तुम्हाला मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा मिळाला नाही अग्रिम, त्यांनी नाही लिहा, जेणेकरून त्यांना पीक विमा मिळणार का नाही ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती सांगू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.